नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. प्रादेशिक उद्योग विकासाला चालना देण्यासाठी भारतीय उद्योग महासंघानं नुकतंच नागपुरात नवीन विदर्भ विभागीय कार्यालयाचं उद्घाटन केलं. या कार्यालयाचा उद्देश, महत्त्व आणि कार्य जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे भारतीय उद्योग महासंघाच्या विदर्भ विभागीय कार्यालयाचे अध्यक्ष श्री जामदार सर यांना. नमस्कार सर, आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार मॅडम. धन्यवाद.
सर, नुकतंच नागपुरात सी I I अर्थात भारतीय उद्योग महासंघाच्या विदर्भ विभागीय कार्यालयाचं उद्घाटन झालं. या कार्यालयाचा मुख्य उद्देश काय आहे आणि याची व्याप्ती नेमकी किती आहे?
हो. हां, हे एक चांगला प्रश्न आहे. विदर्भाच्या औद्योगिक विकासाला गती देणे, स्थानिक उद्योजकांना धोरणात्मक दिशा देणे आणि त्यांना राज्य आणि केंद्र शासनाच्या योजनांशी जोडणे हे नागपूर येथील सी आय आयच्या नव्या विभागीय कार्यालयाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. संपूर्ण विभागातील किंवा संपूर्ण विभाग म्हणजे आमच्या विदर्भातील अकरा जिल्ह्यातील लघु, मध्यम आणि मोठ्या उद्योगांना हा उपक्रम बळ देणारा असून उद्योग विकासासाठी एक मजबूत प्लॅटफॉर्म म्हणूनही हे जे विभागीय कार्यालय आहे हे कार्य करणार आहे.
अच्छा सर, विभागीय म्हणतोय आपण, तर याची व्याप्ती फक्त विदर्भापुरती आहे की याच्या पुढेही जाऊन?
ही संघटना जी आहे ही संघटना ही विभागापुरती मर्यादित नसून ही संघटना ही ऑल इंडिया लेव्हलची संघटना आहे. भारताच्या स्वातंत्र्याचा आपण शहात्तराव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे, पण सी आय आयचं जे वर्धापन दिवस आहे तो एकशे छत्तीस वर्ष जुना आहे. म्हणजे C I I organization is older than the independent India.
अच्छा
हो, तर आता जेव्हा इकडे आपलं विभागीय कार्यालय पूर्ण रूपाने सुरू झालेलं आहे, तर आम्ही आमचं जे कार्यक्षेत्र आहे ते हे सध्या आम्ही फक्त विदर्भासाठी सीमित ठेवलेलं आहे. अदरवाईज सी I I ही संघटना ही ऑल इंडिया लेवलची संघटना आहे. वेगवेगळे कामं, वेगवेगळे उपक्रम ऑल इंडिया लेवलवरती सुरू असतात.
अच्छा सर, हरित, सर्वसमावेशक आणि नवोन्मेषी विकासावर आधारित भारताच्या पुढील औद्योगिक लाटेचं नेतृत्व विदर्भ विभागानं करावं असं आवाहन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी उद्घाटनाच्या वेळी केलंय. या उद्योगांच्या शाश्वत विकासासाठी सी आय आयचं विभागीय कार्यालय कसं कार्य करणार आहे?
तसं सांगायचं म्हणजे या कार्यालयाद्वारे हरित ऊर्जा, स्वच्छ तंत्रज्ञान आणि सामाजिक समावेशनाला प्राधान्य देणाऱ्या धोरणांची अंमलबजावणी होणार आहे. ऊर्जा कार्यक्षमतेत वाढ, पर्यावरणपूरक उत्पादनाची प्रोत्साहन, महिला आणि युवकांचे सशक्तीकरण तसेच आपले जे स्टार्टअप अनुकूल पर्यावरण निर्माण करण्यावरती या कार्यालयाचा भर असेल. टिकाऊ विकासासाठी जागतिक प्रमाणपत्र, उत्तम आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञान याचा प्रसार आणि मार्गदर्शन देखील या कार्यालयातून गरजूंना होणार आहे.
अच्छा, म्हणजे मार्गदर्शन, त्याच्यानंतर सरकारी योजना आणि उद्योग यांच्या मधला दुवा याचं काम सीआयआयचं आहे असं एकंदरीत मला लक्षात येत आहे सर. सर, नेमकं नेमकं कोणकोणत्या उद्योगांचं केंद्र बनण्याची क्षमता विदर्भात आहे असं तुम्हाला वाटतंय?
अगदी बरोबर. जसं आपण जाणता की विदर्भ हा कृषीप्रधान देश आहे किंवा कृषीप्रधान एरिया म्हणू किंवा विभाग म्हणू, तर निश्चितच कृषी आधारित उद्योग, त्याच्यानंतर अन्न प्रक्रिया उद्योग, औषधी निर्मिती उद्योग जो आहे, त्याच्यानंतर सौर्य आणि जैव ऊर्जा, वने आधारित उद्योग, वस्त्रोद्योग, त्याच बरोबरीने आता तुम्ही जाणता की गडचिरोलीमध्ये पोलाद उद्योग जो आहे हा फार मोठ्या प्रमाणावरती येतोय.
हं. हो.
त्याच्यानंतर चंद्रपूर एरियामध्ये, चंद्रपूर जो जिल्हा आहे त्याच्यामध्ये सिमेंट आणि सिमेंटचे जेवढे काही माइन्स आहेत त्या सगळ्या गोष्टी तिकडे होतात.
हं.
आणि भौगोलिकदृष्ट्या विचार केला तर लॉजिस्टिक हे जे क्षेत्र आहे या सगळ्या क्षेत्रामध्ये विदर्भात प्रचंड क्षमता आहे.
हं. बरोबर आहे.
त्याचप्रमाणे नागपूरचे शैक्षणिक अधिष्ठान आणि भौगोलिक मध्यवर्ती स्थान लक्षात घेता माहिती तंत्रज्ञान आणि स्टार्टअपसाठी पण हा जो परिसर आहे हा एक उदयोन्मुख केंद्र म्हणून पुढे येत आहे.
हं. निश्चितच. सर, कोणकोणत्या उद्योगांचं केंद्र बनण्याची क्षमता विदर्भात आहे आता तुम्ही सांगितलं, तसं स्थानिक उद्योगांची क्षमता वाढवण्यासाठी या विभागीय कार्यालयातर्फे कोणते उपाय आखण्यात येणार आहेत?
हां, सी I I तर्फे विविध कार्यशाळा म्हणजे ज्याला आपण वर्कशॉप म्हणू, त्याच्यानंतर कौशल्य विकास उपक्रम म्हणजे स्किल डेव्हलपमेंट, त्याच्यानंतर तांत्रिक सेवा, त्याच्यानंतर क्लस्टर प्रकल्प आणि शासकीय योजनांची अंमलबजावणी ह्याच्यावरती भर दिला जाणार आहे.
हं.
विशेषतः स्थानिक एम एस एम ईंना वित्तसहाय्य, आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करणे व नवनवीन बाजारपेठांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी ही कार्यालय सक्रिय मदत करणार आहे.
हं. सर, जसं की आपण आता स्थानिक उद्योगांबद्दल बोललो, तर या उद्योग विकासासाठी शैक्षणिक सहकार्य किती महत्वाचं आहे असं वाटतं तुम्हाला?
सर्टनली शैक्षणिक सहकार्य तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढं आपल्याला उद्योग महत्त्वाचे आहेत. कारण काय आहे की सक्षम मनुष्यबळ निर्माण करण्याचं काम जे आहे तर ते शैक्षणिक संस्थांद्वारे होत असतं. त्याच पद्धतीने संशोधनास चालना देणे आणि उद्योजकांना तंत्रज्ञानाशी जोडणे म्हणजे ज्याला आपण इंडस्ट्री अकॅडमिया कोलॅबरेशन म्हणतो, या दृष्टीने शैक्षणिक संस्थांची भागीदारी ही अत्यंत महत्त्वाची आहे.
हं. हं.
यासाठी सी I I स्थानिक महाविद्यालय, महाविद्यापीठे आणि संशोधन संस्थांबरोबर सहकार्य करणार आहे. त्यातूनच उद्योग अकॅडमिया म्हणजे इंडस्ट्रियल अकॅडमिया यातील दुवा बळकट करण्याचं देखील काम सी I I हे करणार आहे.
C I
त्या दृष्टीने जे आहे तर ते ऑल इंडिया लेवलवरती हे इंडस्ट्री अकॅडमिया कॉन्क्लेव्ह होत असतात आणि इंडस्ट्री अकॅडमिया कॉन्क्लेव्ह होत असताना आपण वेगवेगळ्या विषयांवरती आपण ज्याला आपण पॅनल डिस्कशन्स म्हणतो त्याच्यातनं भरपूरसे मुद्दे येतात की कशा पद्धतीने म्हणजे how we can bridge the gap between the industry requirement आणि अकॅडमिक करिक्युलम, ह्याच्यातले सगळे जे मुद्दे आहेत हे सगळे त्या व्यासपीठांवरती खूप डिटेलमध्ये डिस्कशन होतात, त्याच्यावरती वादविवाद होतात आणि त्यानुसार जे आहे आपले जे महाविद्यालय आहेत ते पण नवीन कोर्सेस अडॉप्ट करायला तयार होतात.
हो, खरंच सर. आणि या याच्यामध्ये आपल्याला असं म्हणता येईल की उद्योगांना जे आवश्यक आहे त्या दृष्टीने कौशल्य विकास प्रशिक्षण देखील वेगवेगळ्या ठिकाणी सुरू करू शकतो.
हो हो अगदी अगदी बरोबर आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून जे आहे तर आमचं सी I I तर्फे सेंटर ऑफ एक्सलन्स जे आहे, सी I चे एकूण सोळा सेंटर ऑफ एक्सलन्स जे आहे तर ते ऑल ओव्हर इंडियात आहे. आणि स्पेशली कौशल्य विकासासाठी हे पुण्यामध्ये बजाजनी स्पॉन्सर करून तो प्रकल्प जो आहे तो पुण्यामध्ये हा स्किल डेव्हलपमेंटसाठी सुरू केलेला आहे. तर अशा पद्धतीने देखील आपण सी I चे हे पण पैलू आहेत. फक्त ते एक इंडस्ट्रीचं असोसिएशन नसून एक सामाजिक बंधनं देखील आपण त्याच्याबरोबरीने आपण व्यवस्थित पार पाडण्याचा प्रयत्न करतो. हो
बरोबर आहे सर. जसं की आता सध्याच्या युगामध्ये ए आयचं खूप प्रचलन आहे, तर याचा देखील उपयोग आपल्या उद्योगांमध्ये करण्याच्या दृष्टीने काही विशेष प्रशिक्षणाची वगैरे सोय आपण करणार आहात?
हो निश्चितच करणार आहोत. आत्ताच्या परिस्थितीमध्ये म्हणजे लेटेस्ट उदाहरण द्यायचं म्हणजे आम्ही मागच्या महिन्यामध्ये इंडस्ट्री अकॅडमी कॉन्क्लेव्ह केल्यानंतर आम्ही व्ही एन I टीला रिक्वेस्ट केली की जनरेटिव्ह ए आय जे आहे ही आत्ताची काळाची गरज आहे, तर तुम्ही हा ऑनलाईन कोर्स एमटेक वाल्यांसाठी सुरू करा.
हं.
तर ह्याचं महत्त्व लक्षात ठेवून व्ही एन I टीनी हा उपक्रम जो आहे हा म्हणजे लवकरच ते सुरू करणार आहे. ही एक उपलब्धी आहे.
अच्छा.
आणि सी I I मध्ये सगळ्यात ॲडव्हान्टेज किंवा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असते की सी I I मध्ये सगळ्या क्षेत्रातील जे उद्योजक आहेत आणि उद्योग आहेत ते यातले मेंबर्स आहेत आणि आम्ही एकमेकांच्या ज्या पॉझिटिव्ह गोष्टी असतात त्या आम्ही एकमेकांबरोबर शेअर करतो.
हं.
जसं की ए आय आपण समजा म्हटलं तर ए आयमध्ये नागपुरामध्ये जेवढ्या काही I T industries आहेत त्या I T industries ह्या देखील सी आय आयच्या मेंबर्स आहेत.
हं.
तर डेफिनेटली उद्योगाच्या वाढीसाठी ए आय हे फार एक उपयुक्त टूल आहे आणि त्यांना जे आहे ते टूल वापरून आपण जगाशी कनेक्ट करू शकतो.
अगदी बरोबर आहे सर. आपल्या इथे उद्योगांना चालना देण्यासाठी एवढं प्रोत्साहन मिळत आहे. एम एस एम ई म्हणजे लघु, सूक्ष्म आणि मध्यम उद्योगांकरता देखील सरकारने अनेक उपाय योजलेले आहेत आणि अनेक लोक उद्योग करण्यासाठी आता प्रवृत्त झालेले आहेत, पुढे येत आहेत. तर हे उद्योग यांच्या वाढीच्या नंतर भारतीय स्तरावरून हे आंतरराष्ट्रीय स्तरावरती जेव्हा जातात तर त्यांना संधी मिळण्यासाठी सी आय आय तर्फे काय कार्य केले जातं सर?
हां, हे खूप चांगला प्रश्न आहे हा, कारण प्रत्येकालाच जे आहे तर त्याला एक्सपोर्ट करण्याची एक इच्छा असते. हा एक उद्देश लक्षात ठेवून सी आय आय आंतरराष्ट्रीय व्यापार प्रदर्शनं घडवतं, बी टू बी मीटिंग्स करवतं, परदेश दौरे आणि गुंतवणूकदारांसोबत संवाद म्हणजे ज्याला आपण इन्व्हेस्टर्स म्हणतो त्यांच्याबरोबर इंटरॅक्शन जे आहे तर ते याद्वारे म्हणजे भारतीय उद्योजकांना जागतिक व्यासपीठ उपलब्ध करून देतो.
हं.
याशिवाय जास्तीत जास्त निर्यातक्षम व्यवसाय घडवण्यासाठी प्रयत्न करतो. जागतिक मानकांशी सुसंगत राहणे आणि आंतरराष्ट्रीय व्यापार धोरणांचे पालन करण्यातही सी आय आय महत्त्वपूर्ण मदत करते.
अच्छा सर, इतकं महत्वाचं काम सी आय आय तर्फे केल्या जात आहे, या नव्या उद्योजकांना आपण जाता जाता काय सल्ला द्याल?
नव्या उद्योजकांना मला दोन तीनच सल्ले द्यायचे आहेत. ते म्हणजे असं आहे की कुठलाही नवीन उद्योग सुरू करायच्या अगोदर नवीन उद्योजकांनी स्थानिक गरजांचा अभ्यास करून नाविन्यपूर्ण संकल्पनावरती काम केलं पाहिजे.
हं.
त्याच्यानंतर सातत्याने शिकण्याची तयारी ठेवली पाहिजे, कारण आता आम्हाला असं लक्षात आलेलं आहे की तंत्रज्ञान हे इतक्या वेगाने पुढे जात आहे की आज शिकलेलं किंवा आज ज्या गोष्टी व्हॅलिड आहेत त्या तीन वर्षानंतर व्हॅलिड राहतील की नाही याची काही खात्री नाही.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे तुम्हाला सतत शिकण्याची तयारी ठेवली पाहिजे, सतत तुम्हाला योग्य मार्गदर्शन घेतलं पाहिजे, मजबूत नेटवर्किंग तयार केलं पाहिजे.
हं.
ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी त्यांच्या यशाचा प्रमुख घटक ठरू शकतात. त्याच पद्धतीने शाश्वतता, तंत्रज्ञान आत्मसात करणे, ग्राहक केंद्र दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे. अशा प्रवासामध्ये म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींसाठी जे आहे हे सी आय आय सारख्या एक विश्वासार्ह संस्थेचा भाग होणे हे त्यांच्या प्रवासासाठी निश्चितच उपयुक्त ठरणार आहे. त्याच्यामुळे आम्ही जेवढे नव उद्योजक आहेत त्यांना आव्हान करतो की त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सी I बरोबर जुळून सी आयचे जे प्लस पॉइंट्स आहेत, त्यांचे जे ज्याला आपण म्हणू त्यांची स्ट्रेंथ आहे, त्याचा भरपूर वापर करावा असं मी त्यांना आवाहन करतो.
निश्चितच सर, सी I आयचा हात धरून उद्योगाचा विकास हा होणारच आहे. आज तुम्ही आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि सी I I अर्थात भारतीय उद्योग महासंघाच्या विदर्भ विभागीय कार्यालयाच्या कामकाजाविषयी, महत्वाविषयी आम्हाला खूप महत्वाची अशी माहिती दिली. त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद सर.
धन्यवाद.